Union bank of India यांच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 500 जागांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, union bank of India project आहे 2025-26 साठीचा, स्पेशलिस्ट ऑफिसरसाठीचा. यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे, ॲप्लिकेशन सुरू होत आहे. यासाठीचं 23 30 एप्रिल 2025पासून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख असेल ही 20 मे 2025 असणार आहे. पाहू शकता, यासाठीची डिटेलमध्ये जी पदे आहेत, असिस्टंट मॅनेजर क्रेडिट आणि असिस्टंट मॅनेजर IT. यामध्ये स्केल पाहू शकता, पे स्केल जो आहे तो सुद्धा दर्शवण्यात आला आहे. बँड, बेसिक पे स्केल यानुसार एकूण टोटल यामध्ये चेक केल्यानंतर पाहू शकता, 250 250 अशा एकूण 500 जागांसाठीची ही भरतीची जाहिरात देण्यात आली आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. आजपासून जी लिंक आहे ही उपलब्ध होईल ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी. ही जी लिंक आहे याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. इथे पाहू शकता, ही जी लिंक आहे रजिस्ट्रेशनसाठीचं ऑप्शन आहे. यावर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन केले जाऊ शकतं. शैक्षणिक पात्रता आणि इतर माहिती अधिकृत विस्तारित जाहिरातीमध्ये दर्शवण्यात आली आहे, ते चेक करू शकता. यामध्ये टेलिग्राम चॅनलवर ही जाहिरात उपलब्ध आहे. पाहू शकता, शैक्षणिक पात्रता असिस्टंट मॅनेजर क्रेडिट JMSसाठी पाहू शकता, graduate in any discipline, university institution recognise by Government of India. त्याच्यानंतर CA, CMA, ICWA, CS आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता, याच्यामध्ये full time regular MBA, MBS, PGDM, PGBDM with specialization finance, याच्यामध्ये मिनिमम 60% मार्क्स ते आवश्यक आहेत. यामध्ये पाहू शकता, SC, ST, PWD कॅन्डिडेटसाठीचं यामध्ये दर्शवण्यात आलं आहे. यानंतर पाहू शकता, दुसरं जे पद आहे यासाठीचं असिस्टंट मॅनेजर IT, यामध्ये JMSसाठीचं 22 एकूण टोटल पाहू शकता. यामध्ये शैक्षणिक वयाची पात्रता 22 ते 30 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता IT सेक्टरमधून BE, BTech, MCA, MSc IT या पद्धतीने शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. इच्छुक जी पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता. जाहिरातीमध्ये ही पात्रता उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने ही जी जाहिरात आहे जाहीर करण्यात आली आहे. चेक या पद्धतीने अर्ज करण्यासाठी IBPSद्वारे लिंक जाहीर करण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.